बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू आहे, मात्र दुपारी दीड पर्यंतच मुहूर्त असल्यानं गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना भक्तांची खरी कसोटी लागणार आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपर्यंत मध्यान्ह काल आहे. मात्र ज्यांना या काळात गणेश पूजन करणं शक्य होणार नाही ते पहाटे चार वाजल्यापासून गणेशाची स्थापना करू शकतात, असं ज्येष्ठ खगोल अभ्यासक आणि पंचांगकर्ते da kru soman यांनी सांगितलंय.
शनिवारी सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपर्यंत मध्यान्ह काल आहे. तर या वेळेत गणेश पूजन करायला पाहिजे. पण सर्वांना हे शक्य होईल असं नाही. तर प्रातःकालपासून म्हणजेच पहाटे चार वाजल्यापासून मध्यान्हकाल संपेपर्यंत म्हणजे दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपर्यंत गणेश पूजन करायला पाहिजे. आता गणेश पूजन का करावं, तर गणेशाचे गुण आपल्या अंगी यायला पाहिजेत यासाठी पूजन करायचं असतं.